काही वेळापूर्वी आदरणीय निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांची क्लिप ऐकली आणि बोलताना ते प्रचंड उद्विग्न होते. एका कीर्तनामधून जो काही दिवसापूर्वी त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला आणि त्या साखरपुड्यावरून जे काही समाज माध्यमांनी काही विशिष्ट लोकांनी त्यांना ट्रोल करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरून ते प्रचंड उद्विग्न कालच्या क्लिपमधून बोलताना दिसले. आणि त्यांनी त्यात एक वाक्य असं वापरलं की मी <clears throat> एक दोन तीन दिवसामध्ये क्लिप टाकणार आहे आणि माझा निर्णय कळून मी थांबणार आहे. म्हणजे इंदुरीकरांनी आता फेटा बांधू नये असंही त्याच्यात त्यांनी उल्लेख केला. अत्यंत मला वैयक् व्यक्तिगतरित्या वैयक्तिकरित्या प्रचंड वेदना ते क्लिप ऐकून झाल्या. महाराष्ट्रामध्ये इंदुरीकर महाराजांची तुफान ताकद आहे. आजही मला असं वाटतं इतका समाज गोळा करण्याची इंदुरीकरांना सोडून कोणालाही ते शक्य या जन्मात तरी नाही आहे. त्यांच्या नावावर जी गर्दी, जो समाज, जो चाहता वर्ग त्यांनी आयुष्याच्या तीस पस्तीस वर्षात गोळा केला, सतत तीन साडेतीन दशकं झाली ती फिरताय आणि वारकरी संप्रदायाच्या या जडणघडणीमध्ये खूप मोठं मोलाचं योगदान, सिंहाचा वाटा आदरणीय इंदुरीकर महाराजांचा आहे. आणि महाराजांनी एकदम तडकाफडकी असं बोलणं <clears throat> मला ते काही आवडलेलं नाही. मी इंदुरीकर महाराजांनाही व्यक्तिगत फोन करून बोलणार आहे आणि निश्चितच त्यांना आपण सगळेच म्हणूया की तुम्ही या ट्रोल करणाऱ्यांमुळं किंवा या चुकीच्या कॉमेंट्स करणाऱ्यांमुळं कोणाचाही असा कोणताही निर्णय कोणामुळे घेऊ नका. मी स्वतः भावनिक झालोय ती क्लिप ऐकून की कीर्तन न करण्याचा किंवा थांबण्याचा विचार आपण कदापि करू नका. वारकरी संप्रदायाचं ते एक नुकसान असेल. एक पृथ्वीराज महाराज जाधव वारकरी संप्रदायातले उत्तम कीर्तनकार, त्यांनी कीर्तनं बंद केली तर अनेक तरुणांना, अनेक बालगोपालांना त्यांच्या त्या दिव्य ज्ञानापासून वंचित राहावं लागलं. तसं इंदुरीकर महाराज हा महाराष्ट्र रोज तीन तीन चार चार वेळा तुम्ही खळखळून हसवताय. हा हसणारा, हा आनंद साजरा करणारा, हा नाचणारा, भक्तीच्या आनंदामध्ये तुडुंब बुडून जाणारा महाराष्ट्र तुमच्या कीर्तनाच्या कायम प्रतीक्षेत असतो. त्यामुळं मोजक्या काही लोकांकरता तुम्ही असा निर्णय घेऊन या तुमच्या चाहता वर्गाला किंवा वारकरी संप्रदायात तुम्ही आजवर मिळवलेल्या प्रेमाला तुम्ही तिलांजली देऊ नका, अशी माझी तुम्हाला वैयक्तिक विनंती आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय महाराजांना विनंती करतो की असा कोणताही निर्णय न घेता आपण पुढं चालत राहावं, चालत राहावं. या मंडळींची, ट्रोल करणाऱ्यांचीही प्रचंड गरज आहे असंच म्हणावं लागेल. पण त्यांनी त्यांचा व्यक्तिगत थोडासा विचार करावा. अरे प्रत्येक बापाला मुलगी असते, सालंकृत कन्यादान तुकोबारे म्हणतात, त्यांनी तर केलं नाही तेवढं. मोठा कोणता मोठा साखरपुडा? अहो तो लॉन्स आमच्या वारकऱ्याचा आहे, तिथले सगळे बसलेले वारकरी आहे, तिथलं भोजन सात्विक, तिथली बैठक संस्कृती सनातन वैदिक हिंदू परंपरेची. आपण ट्रोल कशावर करताय? इंदोरीकर महाराजांचा परिचय एकदा सगळ्यांनी करून घ्यावा. इंदोरीकर महाराजांचे भाऊ वेल एज्युकेटेड आहे, पूर्ण फॅमिली शिकलेली आहे, ते स्वतः उत्तम एज्युकेटेड आहे, उत्तम त्यांचं शिक्षण आहे, एक शाळा चालवतात. आणि तुम्ही अशा खानदानी माणसावर जन्मजात जो चांगली वाटचाल करत करत अहोरात्र पोराबाळांना सोडून बाहेर राहून कीर्तनाचा प्रवास करता करता आजवर त्यांनी जी उंची मिळवली, मोठी माणसं तशी होत नाही. मोठं होण्याकरता पायाखाली खूप काहीतरी घ्यावं लागतं आणि त्यांनी ते घेतलंय. या ट्रोल करणाऱ्यांना इंदोरीकर महाराज यदा कदाचित थांबले तर तुम्हाला पश्चातापाची वेळ येईल. म्हणून माझी विनंती आहे, कोणालाही ट्रोल करताना एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही असा सांभाळ करून आपण आपल्या वाणीचा, आपल्या या सोशल मीडियाचा वापर करावा. आणि इंदोरीकर महाराजांनाही पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपला निर्णय कृपा करून थांबवावा आणि कुठली क्लिप जाहीर न करता ज्ञानोबाराय तुकोबारायांची अविरत ही सेवा चालू ठेवावी, अशीच मी त्यांना माझ्या परिवाराच्या वतीने आणि आमच्या मुक्ताबाई फड परंपरेच्या वतीने विनंती करतो. वारकरी संप्रदायातल्या प्रत्येक उपासकाची, प्रत्येक छोट्या मोठ्या गायकापासून लहानातल्या लहान, मोठ्यातल्या मोठ्या कोण कीर्तनकार असेल त्या प्रत्येकाची गरज या संप्रदायाला आहे. प्रत्येकाची या यज्ञात आहुती असलीच पाहिजे. आणि आपण तर खूप मोठं कार्य महाराष्ट्राकरता स्वाभिमानानं केलंय. आम्हा तरुणांचा आपण खूप मोठा आदर्श आहात. आपल्याला विनंती आहे की आपण कदापि कृपा करून घाईघाईत असा भावनेच्या भरात कोणता निर्णय घेऊ नका. मी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.